नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे बिग बॉस मराठी सीझन 6 लवकरच आपल्या भेटीस येणार आहे. थीम आलेली आहे, टीजर रिलीज झालेला आहे, परंतु डेट अजून अनाउन्समेंट झालेली नाही, कोणतीच डेटची तारखेची घोषणा झालेली नाहीये. परंतु आजचा विषय म्हणजे कोण कोण स्पर्धक असू शकतात. वेगवेगळी नावं समोर येताना आपण बघतोय वेगवेगळ्या पेजवर, वेगवेगळ्या इंस्टाग्रामच्या रीलवर, त्यावरच नक्की चर्चा करणार आहोत. अजून काही नवीन माहिती बिग बॉसच्या 6व्या सीझनबद्दल येत आहे, त्यावर सुद्धा चर्चा करूया. अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला पुढे बोलूया. तर मराठी बिग बॉस सीझन 6 याची भरपूर प्रतीक्षा होती, भरपूर महिने झाले कधी येणार हा प्रश्नचिन्ह उपस्थित होता आणि शेवटी टीजर रिलीज करण्यात आलेला आहे. आता इकडे जर बघायचं झालं तर हिंदी बिग बॉस 19वं सीझन जवळपास समाप्त झालेला आहे, शेवटचा आठवडा बाकी आहे आणि प्रणित मोरे, अजूनही प्रणित मोरेला वोट केलं नसेल तर नक्की वोट करा. आपल्या महाराष्ट्राचा प्रणित मोरे अजूनही तिथे आहे आणि नक्कीच विनर तो बनू शकतो आणि शेवटचं एक आठवडा बाकी आहे, नक्कीच त्याला सपोर्ट करणं गरजेचं आहे. भरपूर सपोर्ट प्रणितला नक्की मिळतो आहे, अतिशय चांगला खेळतोय. हे झालं त्याच्याविषयी. परंतु अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे मराठी बिग बॉस सीझन 6 मध्ये कोण कोण येणार. थीम रिलीज झाली आहे, टीजर रिलीज झालेला आहे, स्वर्गातून नरकापर्यंतचा असं काहीतरी आपल्याला थीम तिथे दिसतंय. एक टीजर त्या टाईपचा कलर्स या चॅनलवर रिलीज झालेला आहे. परंतु भरपूर चर्चा रंगते की कोण कोण येणार. सुरुवात करूया तर हॉटेल भाग्यश्री, हॉटेल भाग्यश्रीची भरपूर रील, भरपूर चर्चा तुम्ही पाहिली असेल इंस्टाग्रामच्या याच्यावर, यूट्यूबच्या याच्यावर, व्हॉट्सअपच्या रीलवर, तुम्ही भरपूर वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आपण हॉटेल भाग्यश्री किंवा हॉटेल तिरंगा याबद्दल बघतो आहे. भरपूर चर्चा या दोघांच्या हॉटेलची होत असते. तर यांचे मालक आपल्याला पुढील सीझनमध्ये दिसू शकतात अशी चर्चा रंगताना दिसतीये. लाखोमध्ये यांच्या रीलला व्हायरल करण्यात येतं, लाखोंमध्ये व्ह्यू असतात, मिलियनमध्ये सुद्धा म्हणू शकता आणि त्यामुळे नक्कीच यांची एंट्री आपल्याला मराठी बिग बॉसच्या पुढच्या सीझनमध्ये दिसू शकते अशी शक्यता वर्तवली जाते. पुढील नाव जर घ्यायचं झालं तर सध्या भाऊचे रील भरपूर व्हायरल होताना दिसत आहे. जे जो रील तो टाकतोय, जे रील असेल, पहिलंच सांगायचं झालं तर झटपट पटापट या टाईपचं गाणं आहे त्याचं, ते रांगोळी काढताना ते व्हिडिओ अत्यंत व्हायरल झाला, अत्यंत म्हणजे हिंदीमध्ये सुद्धा त्याचे रील बनवण्यात येत आहे. दुसरं जर बघायचं झालं तर ते एक जॅपनीज एक प्रकारे ते कढई वगैरे ते दाखवण्यात आलेलं आहे, तर फोटो दाखवतो तुम्हाला, फोटो बघा. तर हे रील सुद्धा भरपूर व्हायरल झाले. असे भरपूर रील या हिरोचे व्हायरल होताना आपण दिसतोय, बघतोय. तर भाऊचं नाव आहे डॅनी पंडित. तर डॅनी सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतो. तर डॅनीचं खरं पाहिलं तर भरपूर मिलियनमध्ये व्ह्यू जातात, सबस्क्रायबर आहेत, इंस्टाग्रामवर पण भरपूर फॉलोअर्स आहेत. तर डॅनी सुद्धा आपल्याला पुढच्या पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतो. आता पुढचं जे नाव समोर येत आहे तिची ओळख सांगण्याची गरज नाहीये, भरपूर फेमस अशी अभिनेत्री म्हणू शकतात तुम्ही, गौतमी पाटील. तर गौतमी पाटील सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकते अशी बातमी सध्या पसरताना दिसतीये. गौतमीला मागच्या सीझनमध्ये सुद्धा ऑफर आली होती अशी बातमी रंगली होती आणि गौतमीनं मला असं वाटतं स्पष्टीकरण सुद्धा दिलं होतं की वेळ नव्हता तिच्याकडे आणि त्यामुळे सध्या गौतमी पाटीलचं काही विशेष सांगण्याची गरज नाहीये. वेगवेगळ्या चित्रपटात तर आपण आता सध्या तिला बघतोच आहे, परंतु तिचा डान्स आपण तिचे कार्यक्रम बघतोच आहे, नक्कीच फेमस आहे. गौतमी पाटील आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकते. नक्कीच बिग बॉसची TRP 100% वाढणार. जर गौतमी पाटील आपल्याला बिग बॉस सीझन 6 मध्ये दिसले तर नक्कीच बिग बॉस सीझन 6 हे TRP boost करणार. मागचं सीझन जसं बूस्ट केलं होतं तसंच आपल्याला याच्यामध्ये सुद्धा दिसणार. तर गौतमी पाटील सुद्धा दिसू शकते अशी चर्चा रंगताना दिसते. लवकरच त्याची शिक्कामोर्तब होणारच. पुढचा स्पर्धक आपण बघूया. तर पुढचा स्पर्धक आहे विनायक माळी. भरपूर फेमस आहे, भरपूर रील त्याचे मिलियन्समध्ये व्ह्यू जातात. विनायक माळी भरपूर जुना आहे, खरं पाहिलं तर रील स्टार भरपूर जुना आहे, तो आत्ताचा नाहीये. तर त्याचं सुद्धा नाव सध्या आणि वेगवेगळ्या कार्यक्रमात मराठीच्या लाफ्टर शेफमध्ये सुद्धा आपल्याला विनायक माळी दिसला होता. आणि नक्कीच कॉमेडी स्टार आहे खरंच. आणि तो आपल्याला बिग बॉस आणि त्यामुळेच बिग बॉसच्या या सीझनमध्ये तो दिसू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. आणि असतं तर नक्कीच खूप चांगली गोष्ट राहणार आहे. खूप घाण व्हिडिओ काहीच नसतात त्याचे, खूप साधे आणि खूप चांगले असे रील त्याचे असतात आणि नक्कीच तो आला तर TRP वाढणार. तर पुढचं नाव आहे सध्या संपूर्ण महाराष्ट्राची नाही तर संपूर्ण देशाची क्रश असलेली बनलेली, संपूर्ण रील व्हायरल होत आहे, व्हिडिओ व्हायरल होत आहे. एक इंटरव्ह्यू एवढा व्हायरल झाला की संपूर्ण देशाची क्रश झालेली गिरिजा गोडबोले हिचं नाव सुद्धा समोर येताना आपल्याला दिसतंय. गिरिजाचं नाव सुद्धा बिग बॉसच्या पुढच्या सीझनमध्ये असणार, ती सुद्धा स्पर्धक असणार अशी चर्चा होताना सध्या दिसते. आणि नक्कीच भरपूर क्रशचे व्हिडिओ, वेगवेगळे रोमॅन्टिक सॉन्ग सुद्धा समोर येत आहेत. तर तो जो इंटरव्ह्यू होता त्यामधील क्यूट असे एक्सप्रेशन गिरिजाचे एवढे व्हायरल झाले की संपूर्ण देशाची क्रश ही गिरिजा झाली आणि त्यामुळेच ही चर्चा रंगतीये. तो व्हिडिओ, तो इंटरव्ह्यू पाहिला असेल तुम्ही तर नक्कीच त्यानंतर ते एवढं ट्रेंडिंग गेलं की त्यामुळेच ही चर्चा रंगती की गिरिजा पुढच्या सीझनमध्ये आपल्याला दिसू शकते. तर हे स्पर्धक होते जे की पुढच्या सीझनमध्ये आपल्याला दिसू शकते. अजून सुद्धा स्पर्धक असणार, कॉम्बिनेशन राहणार, रील स्टार असणार, टेलिव्हिजनचे स्टार असणार, त्यानंतर मोठे स्टार सुद्धा असणार चित्रपटातील. तर असे कॉम्बिनेशन आपल्याला पुढच्या सीझनमध्ये नक्की दिसणार. तर तुम्हाला काय वाटतं, अजून कोण कोण दिसणार नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.